Hello friends, welcome to my channel. तुम्ही थंबनेल वाचलंच असेल माझ्या व्हिडिओचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं पर्स, बॅग्स वगैरे कलेक्शन दाखवणार आहे. तर ॲक्च्युली मी या एका प्लेसवरनं नाही घेतलेल्या, खूप वेगवेगळ्या प्लेसवर घेतलेल्या आहेत. त्यातल्या काही पर्सची मला किंमत माहिती आहे, काहींची नाही माहीत. जर त्या ॲमेझॉनवर किंवा फ्लिपकार्टवर अवेलेबल असतील तर मी त्याची डेफिनेटली तुम्हाला लिंक मी प्रोव्हाइड करेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी एकदम स्मॉल साईजपासून तर एकदम मोठ्या साईजपर्यंत माझ्याकडे ज्या वॉलेट आहेत किंवा बॅग्स आहेत, स्लिंग बॅग किंवा मोठ्या पर्स आहेत, तर त्या मी दाखवणार आहे. तर या सगळ्यामध्ये ही सर्वात छोटी माझ्याकडे आहे, अशी स्लिंग बॅगसारखी आहे अशी, तुम्ही अशी वापरू शकता तिला. तर ही मला ॲक्च्युली प्लेनमध्ये मिळालेली आहे. तुम्ही वॉलेट वगैरे ठेवण्यासाठी किंवा गॉगल ठेवण्यासाठी यूज करू शकता. खूप लाईट वेट आहे हे बघा. त्याच्यानंतर हे आहे वॉलेट. तर माझ्याकडे हे वॉलेट आहे. तर हे ॲक्च्युली माझ्या बहिणीने मला गिफ्ट केलेलं आहे. तिने कोणत्या तरी एक्झिबिशनमध्ये पुण्यात घेतलेलं. तर मी तुम्हाला दाखवते ते कसं आहे. हे बघा असं आहे. इथे कप्पे आहेत असं कार्ड वगैरे ठेवण्यासाठी. हे बघा, तर यातले एका साईडला माझे कार्ड्स असतात आणि एका साईडला माझे ड्रायव्हिंग लायसन असतं किंवा आधार कार्ड, पॅन कार्ड हे सर्व असतं. आणि इथे वरती एक कप्पा आहे ज्याच्यामध्ये माझे फोटो आणि पैसे वगैरे असतात. आणि अजून एक त्याला कप्पा आहे, छान आहे हे पण. आणि इथे असे तुम्ही तुमच्याकडे जे चेंज वगैरे अमाऊंट असेल, कॉईन्स वगैरे, तर ते तुम्ही असं ठेवू शकता. ही पण छान आहे बघा. आणि एकदम लाईट वेट आहे. तर त्याची डिझाईन बघा किती छान आहे, डिझाईन खूप मस्त आहे. मला खूप आवडतं ॲक्च्युली. माझ्या स्लिंग बॅगमध्ये पण बसून जातं. मला जेव्हा गाडीवर वगैरे जायचं असतं, मुलं पण असतात सोबत, तर तेव्हा स्लिंग बॅगमध्ये एवढं ठेवून दिलं की माझं काम होऊन जातं. हे खूप छान आहे आणि हँडी आहे. त्याचे कलर पण किती खूप छान आहे बघा. तर त्यानंतर ही एक बॅग आहे माझ्याकडे. तर ही खूप वर्षांपूर्वीची, मे बी दहा बारा वर्षांपूर्वीची, मी अजून माझ्याकडे आहे ती. कधीतरी वापरते मी, लग्नात वगैरे कुठं गेली मॅचिंग साडी असेल तर तरच वापरते. ॲक्च्युली ही पण मला मी असं कुठेतरी फ्रेंडच्या घरी गेलेली किंवा कुणीतरी मला दिलेली, आता मला आठवत नाही, बरेच वर्ष झाले. ही पण छान आहे बघा. असं तुम्ही ब्लॅक कलरची साडी किंवा ड्रेस घालणार असाल, पार्टी वेअर किंवा बर्थडेला जाणार असाल तर तुम्ही अशी एक कॅरी करू शकता. छान आहे. आतमध्ये याला एकच कप्पा आहे, चेन आहे आणि इथे आतमध्ये एक चेन आहे आणि बॅक साईडला एक छोटी चेन आहे बघा अशी. तर ही पण छान आहे अशी छोटीशी, तुम्ही अशी घेऊ शकता तुमच्या साडीवर, ड्रेसवर मॅचिंग. अजून एक वॉलेट आहे माझ्याकडे, हे बघा. हे मी वापरलं नाही आहे कधी. ह्याला पण बघा भरपूर कप्पे आहेत असे, इथे कार्ड्स वगैरे ठेवण्यासाठी, इथे पैसे ठेवू शकतो किंवा मोबाईल पण बसतो ह्याच्यामध्ये. आणि इकडे फोटोज वगैरे ठेवू शकतो. आणि इथे असं बंद पण करतात, हे बघा.
असं छान आहे हे पण. इथे पण एक चेन आहे, म्हणजे भरपूर चेन आहे. तुम्हाला कॅश किंवा कॉईन ठेवण्यासाठी तुम्ही अशा पण प्रकारचे घेऊ शकता. हे मी अडीचशे तीनशे रुपयाला घेतलं होतं एका लोकल शॉपमध्ये. तर तुम्ही असं पण एक छान वापरू शकता. पण ह्याच्या हे स्लिंग बॅगमध्ये नाही बसत, तर तुमच्याकडे जर मोठी बॅग असेल, हँडबॅग वगैरे, तर त्यात तुम्हाला बसून जाईल. हे पण छान आहे बघा, असं वॉलेट ऑप्शन. हे बघा, ही एक माझ्याकडे स्लिंग बॅग आहे, अशी ग्रीन ग्रीन कलरमध्ये आहे, छान आहे ही पण. तर ही मी मा मी आणि माझी बहीण आम्ही शॉपिंगला गेलेलो एफ सी रोडला. हे पण ह्या पण बॅगला बरेचसे वर्ष झाले, तर आम्ही तिकडे घेतली होती एफ सी रोडला. ह्याची प्राईज तीनशे चारशेपर्यंत असेल. हे बघा, आणि छान म्हणजे तुम्ही वेस्टर्न ड्रेसवर वगैरे, आता मी दुबईला गेली होती तेव्हा मी घेऊन गेली होती, अशी छान तुम्ही स्लिंग बॅग कॅरी करू शकता. हे अशी छान तुम्ही ड्रेसवर, वेस्टर्न ड्रेसवर किंवा कुर्तीजवर पण वेअर करू शकता, छान आहे. नंतर हे अजून एक sling bag sling bag cum clutch आहे, म्हणजे त्याचा क्लच म्हणून पण यूज करू शकतो आणि सी स्लिंग बॅग पण. आता कसं ते मी दाखवते तुम्हाला. आता ह्याची जी चेन आहे ना ती आतमध्ये टाकायची आणि त्याचा तुम्ही असं क्लचसारखा वापर करू शकता. तर माझे मिस्टर सिंगापूरला गेले होते तर त्यांनी तिकडनं माझ्यासाठी आणली होती. छान आहे ही पण, मी खूप वेळा वापरली आहे. तर ह्या बॅगला पण ऑलमोस्ट नऊ वर्ष झाले असतील मी म्हणते. खूप मस्त आहे ॲक्च्युली. तर मी जेव्हा वेस्टर्न कपडे घालते तर त्याच्यावर मी बऱ्याचदा वापरते ही बॅग आणि छान दिसतात ॲक्च्युली. ह्या पर्स पण छान दिसतात, मस्त वाटतात. आणि कलर पण एकदम छान आहे, असं लाईट एकदम शेड आहे बघा, मस्त आहे. तर हिची कॉस्ट पण मला नाही माहीत किती कितीला वगैरे त्यांनी आणली, पण मला खूप आवडते. आणि तिची क्वालिटी इतके आता नऊ वर्ष झाले मी खूप वेळा वापरली आहे, पण तिची क्वालिटी अजून आहे तशीच आहे. कलर गेला आहे किंवा त्याची शाईन गेली आहे किंवा खराब झाली आहे असं काहीच नाही. त्याचं क्वालिटी बघा एकदम मटेरियलची एकदम छान आहे, खूप मस्त आहे. ही एक बघा, ही पण एक अशी बॅगच आहे, साईड बॅग अशी वापरू शकतो आपण. हिची लेंथ खूप जास्त नाही आहे आणि ही ब्लॅक आणि व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये बघा, ही पण छान आहे. तुम्ही स्लिंग बॅगसारखं पण यूज करू शकता. आणि रफ आणि टफ आहे बघा, ह्याला आतमध्ये चेन पण आहेत. मोबाईल तुमचा एक वॉलेट आरामशीर बसून जाईल. हे बघा ब्लॅक आणि व्हाईट, हे जीन्स टी शर्टवर पण छान वाटेल ही बॅग. आणि त्याचा बेल्ट पण खूप मजबूत आहे, लेदरमध्ये आहे बेल्ट.
अजून एक आहे, ही पण एक ॲक्च्युली स्लिंग बॅगच होती. तर त्याचा असा मोठा लांब बेल्ट पण होता आणि त्याला असं छोट्या बॅगसारखं पण यूज करतो. पण त्याचा जो लाँग बेल्ट होता तो त्या ह्या बॅगला मी खूप वापरली आहे, ऑलमोस्ट तीन वर्ष रोज कंटिन्यू वापरली आहे. पण तिचा तो लाँग बेल्ट होता तो तुटला. आता ही जी बॅग राहिली ही ही मी आता कधीतरी वापरते, कारण मला रोजच्या वापरामध्ये मला स्लिंग बॅग लागते. तर ही पण छान आहे बघा. ही मला असं वाटतं मी तुळशी बागेत वगैरे घेतली होती, पण हिला पण बरेच वर्ष झाले, पाच वर्षांपेक्षा जास्त झाले असेल. तर ही पण छान आहे बघा, अशी ग्रीनिश लाईट ग्रीन कलरमध्ये. अशीच जर सेम फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉनवर असेल तर मी तुम्हाला लिंक शेअर करेल त्याची. हे बघा छान आहे ही पण. ही पण बहुतेक तीनशे चारशे रुपयांच्या आसपास मी घेतलेली. मस्त आहे बघा ही पण, आणि एकदम लाईट शेड आहे कलर त्याचा ग्रीनमध्ये. हे एक क्लच काइंड ऑफ आहे. जेव्हा लग्नामध्ये किंवा बर्थडे पार्टीला किंवा लग्नाला आपण जातो तर तेव्हा छान आपण असे क्लच घेऊ शकतो. तर त्याला लावण्यासाठी हे बघा असा बेल्ट पण आहे. हे बघा अशी अशी बॅग काइंड ऑफ पण तुम्ही असं यूज करू शकता त्याला. मस्त वाटतात ह्या बॅग्स पण अशा. ही गोल्डन कलरमध्ये आहे आणि ह्याच्यावर पण असे स्टोन्स वगैरे आहे. ह्या पण बॅगला ऑलमोस्ट नऊ दहा वर्ष झाले, पण ही मी फार रेअरली वापरली, एखाद्या वेळेला वगैरे वापरली असेल. तर आतमधून दाखवते तुम्हाला, हे बघा. तर ह्या बॅगची प्राईस सातशे किंवा आठशे रुपये असेल. आता मला एक्झॅक्ट प्राईस नाही माहीत, कारण ह्या खूप खूप जुन्या बॅग आहेत माझ्या. खूप मस्त आहे ही पण. तर लग्नात वगैरे असं छान तुम्ही कॅरी करू शकता किंवा बर्थडे पार्टीला असं छान मस्त वाटतात ह्या. आणि याला ते चेन पण आहे, आता ह्या बॅगमध्ये मी ठेवलेली नाही आहे. तर अशी चेन लावून तुम्ही स्लिंग बॅगसारखं पण वापरू शकता. पण चेन असली ना तर त्याचं काय होतं, ते सारखं शोल्डरवरून सरकत राहतं, त्याच्या त्याच्यापेक्षा हे असं छान आहे कॅरी करायला. तर ही एक माझ्याकडे स्लिंग बॅग आहे. तर ॲक्च्युली ही माझ्या नणंदबाईंनी माझ्यासाठी अमेरिकेवरून आणली होती. तर ही ऑलमोस्ट दीड दोन वर्ष झाली ह्या बॅगला. मी रोज वापरते, ऑलमोस्ट रोज वापरते. मी मला गाडीवर जायचं असतं तर अशी स्लिंग बॅगसारखी वापरते. हे बघा ही पण छान आहे. तर ही मिंत्रावर पण अवेलेबल आहे, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. जर अमे ॲमेझॉनवर अवेलेबल असेल तर मी ॲमेझॉनची लिंक पण देईल, कारण मी ॲमेझॉनची खूप मोठी फॅन आहे. मी ॲमेझॉनवरून माझ्या मोस्टली वस्तू मला जे पण ऑनलाईन घ्यायचं असतं तर मी सर्व ॲमेझॉनवरून ऑर्डर करत असते. आणि ॲमेझॉनची क्वालिटी पण छान येते. त्यांची शिपिंग डेट जे देतात ना त्याच्या त्या डेटला तुम्हाला शिपिंग पण मिळून जाते. ही पण बॅग खूप छान आहे, कलर पण बघा किती मस्त आहे. आणि ह्या ब्रँडच्या बॅग्स ज्या आहेत ना त्या खूप फेमस आहेत आणि त्या खूप टिकतात. तर ह्याची पण प्राईस मला नाही माहीत, कारण त्यांनी मला अमेरिकेवरून इंडियामध्ये तर तेव्हा त्यांनी माझ्यासाठी आणली होती.
दिलं मला त्याच्या.
खूप वापरली ह्या बॅगला मी, खूप वापरली, रोज ऑलमोस्ट रोज वापरते मी मागच्या दीड दोन वर्षापासून. मस्त ही पण बॅग छान आहे बघा. ही स्लिंग बॅग आहे ॲक्च्युली. अजून एक बॅग आहे बघा, अशी एक आहे. तर मी हे एक्झिबिशन होतं मग आमच्या सोसायटीमध्ये, तर त्या एक्झिबिशनमध्ये मी घेतली होती ही. ॲक्च्युली डेली यूजसाठी छान आहे ही. म्हणजे एक मोबाईल तुमचा बसू शकतो, वॉलेट बसू शकतो. तर ह्याच्यामध्ये ना जे असे त्रिकोण त्रिकोण आहेत ना, तर ते ब्ल्यू आणि ब्ल्यू आणि ब्लॅक कलरमध्ये आहे. ही पण छान आहे बघा, ह्याचं क्वालिटी पण खूप मस्त आहे. ही पण मी तीनशे चारशेच्याच रेंजमध्ये घेतली होती. ही पण खूप छान आहे ॲक्च्युली, मला खूप आवडते. काय होतं माहिती आहे का, नवीन जेव्हा बॅग घेतली जाते ना, तर ज्या जुन्या बॅग असतात ना त्या कपाटात तशाच ठेवल्या जातात आणि त्या वापरल्या नाही जात. पण ह्या पण बॅगला मी ऑलमोस्ट भरपूर वापरले. तर ह्याच्यामध्ये भरपूर सामान बसतं. हे बघा, त्याचा बेस दाखवते तुम्हाला, बेसवरून अंदाज येईल. आणि अशी भरपूर फुगते, त्याचा आतून कापड पण चांगलं आहे. आतून पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आतून एकदम कॉटन मटेरियल आहे, एकदम क्वालिटी चांगली आहे. बॅग घेताना मी मी काय करते जनरली, जेव्हा पण मी बॅग घेते कोणत्याही ब्रँडची, तर म्हणजे कमी जास्त रेंजचीच घ्यायची असते असं नाही. माझा पर्पज असा असतो की मला चांगल्या क्वालिटीची, जी मला <laughs> भरपूर टिकेल. तुम्ही आता बघितलं असेल आत्तापर्यंत मी ज्या बॅग दाखवल्या त्या सर्व आठ नऊ वर्ष झाले आहेत ऑलमोस्ट त्या बॅगला. पण त्यांचं मी खूप पुरेपूर एकदा वस्तू घेतली त्याचा पुरेपूर वापर करायचा, त्याची क्वालिटी चांगली असली ना की ती वस्तू भरपूर टिकते. तर ही बॅग पण मला खूप आवडलेली ॲक्च्युली आणि आवडते. म्हणजे जेव्हा मी कॉटनची वगैरे साडी घालते तर त्याच्यावर घालते मी, कारण ह्याचं मटेरियल जे आहे ते कॉटन आहे. छान आहे ही पण, मस्त आहे. ही पण एक बॅग आहे माझ्याकडे, थोडी मोठी आहे. तर ह्या बॅगला इथे बाहेर एक कप्पा आहे बघा. ही ॲक्च्युली सिम्पलच आहे, जास्त महाग नाही, अडीचशे तीनशे रुपयाचीच आहे. मी ॲमेझॉनवरनंच घेतलेली. आणि मागे एक कप्पा आहे. ह्याला दोन चेन आहेत मध्ये आणि ह्याचं आतलं मटेरियल आहे ना ते साधं आहे. तर ॲक्च्युली मी माझी मुलं झाल्यानंतर बाहेर जायचं असल्यानंतर मुल लहान मुलांचं भरपूर सामान असतं, खाणंचं खाण्याचं पाणी वगैरे, तर त्या हिशोबाने मी घेतली होती. ह्या पण बॅगला मी वापरलं आहे. आणि इथे एका बेल्टला असं हँगिंग पण आहे बघा, हे पण छान आहे. तर ही पण चारशे पाचशेच्याच रेंजमध्ये घेतली आहे मी. आता हिला पण मी म्हणजे जास्त नाही वापरले, खूप कमी वापरले, एक दोन महिने एक दोन महिनेच, जेव्हा म्हणजे मला खूप सामान न्यायचं असतं तेव्हाच, किंवा आम्ही कुठे ट्रिपला गेलो तर तेव्हा मी ही बॅग नेते, जेणेकरून बीचवर वगैरे गेल्यानंतर आपण लेदरच्या बॅग जर नेल्या तर त्यात जर रेती गेली तर त्या बॅग्स आपल्याला वापरता नाही येत. तर ही एक छान माझ्याकडे बॅग आहे बघा. तर ही मोस्टली मी ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा ट्रिपला गेल्यानंतर मुलांचं जेव्हा जास्त सामान असतं तेव्हा मी ही वापरते. ही पण छान आहे. ॲमेझॉनची ह्याची लिंक जर असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन.
माझ्याकडे अजून एक अशी बॅग आहे बघा, तर ही मला माझ्या जाऊबाईंनी दिली आहे. तर ही ॲक्च्युली ॲमेझॉनवर पण अवेलेबल आहे, त्यांनी ॲमेझॉनवरनंच घेतली होती माझ्यासाठी. तर ह्याला छान असे हार्ट शेपचे हँगिंग आहेत बघा, मस्त आहे. ही पण बॅग छान आहे, त्याचा कलर पण खूप छान आहे, लेदर लेदरमध्ये आहे. त्याचे हे बघा अशी अशी कॅरी करू शकतो आपण, छान वाटते ही पण. ह्याला मागच्या साईडने पण एक चेन आहे आणि आतमध्ये पण चेन आहेत दोन मोठ्या, हे बघा. आणि त्याच्यामध्ये आतमध्ये जे कापड आहे ना ते एकदम सॉफ्ट आहे, सिल्क मटेरियलमध्ये आहे. तर तुम्ही अशा बॅग घेऊ शकता, वेगवेगळ्या व्हरायटीच्या, वेगवेगळ्या क्वालिटीच्या घेऊ शकता. म्हणजे आपल्याला जसं आपल्याला गरज असेल आपण तसं कॅरी करू शकतो बॅगला. तर ही पण मस्त वाटते बघा. ही फाईव्ह हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे, ॲमेझॉनवर अवेलेबल आहे. तुम्ही ॲमेझॉनवरून मागवू शकता. मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तुम्हाला आवडलं तर तुम्ही बाय नक्की करा. ह्याच्यामध्ये कलर्स पण ऑनलाईन असतील अवेलेबल. छान आहे ही पण बॅग. ह्यामध्ये अजून एक आहे बघा, अशी लाईट पिंक कलरमध्ये बॅग आहे. ही माझ्या आईने माझ्यासाठी घेतलेली, तर तिने मॉलमध्ये घेतलेली आहे बघा, लिवाय ब्रँडची आहे ही. तर ह्या ब्रँडच्या बॅग्स असतात त्या दोन हजाराच्या पुढे त्याची रेंज व्हॅरी होते. तर ही पण छान आहे बघा, एकदम सिम्पल सोबर आणि पण क्वालिटी खूप छान आहे. ह्या बॅगला पण ऑलमोस्ट चार वर्ष वगैरे झाले असतील. तुम्ही जॉबला वगैरे जात असाल तर तुम्ही अशा छान ब्रँडच्या बॅग वापरू शकता. हे बघा आतमध्ये जे कप कापड आहे ना ते पण खूप छान आहे. हे बघा खूप मस्त आहे. ह्याला आतमध्ये छोटे असे कप्पे पण आहेत बघा, खूप छान आहे. ही बॅग पण मी भरपूर वापरली आहे. हे बघा खूप मस्त वाटतात अशा बॅग. आणि ह्या मी एक एल्प्रो मॉलचा व्हिडिओ बनवला होता, तर त्याच्यामध्ये मी लिवायच्या बॅग्स दाखवलेल्या आहेत. तर तिथे तुम्हाला ऑफरमध्ये fifty percent, forty percent, thirty percent ऑफमध्ये अशा बॅग्स मिळतील, तुम्ही नक्की घ्या. ह्या ब्रँडच्या बॅग्स खूप टिकतात. म्हणजे माझ्याकडे ही ह्या लिवायची एक आहे, कप्रेसी ब्रँडची एक होती आणि बॅगेटची पण एक आहे. पण कप्रेसी आणि बॅगेटच्या बॅग्स आता माझ्याकडे इथे नाही आहे दाखवायला, त्या आईच्या घरी आहेत. तर नेक्स्ट व्हिडिओ मी मध्ये कधी मी बनवला परत व्हिडिओ तर मी नक्की दाखवेल. तर कप्रेसी ब्रँ ब्रँडची माझ्या मिस्टरांनी मला घेतलेली, ती पण अडीच हजाराच्या आसपास होती, ब्लॅक होती पूर्ण माझ्याकडे. तर ती बॅग पण मी खूप वापरली, खूप ऑलमोस्ट सहा वर्ष कंटिन्यू वापरली ती. मी बाहेर जाताना मी कधीही जा चालली फिरायला किंवा बाहेर तर मी कंटिन्यू ती बॅग मी वापरत होती, खूप वापरली आहे. नंतर बॅगेटची पण एक होती माझ्याकडे, या शेपमध्ये होती, याच्यापेक्षा थोडीशी मोठी होती. त्याला खाली अशी हे चेनचा कप्पा पण होता, त्याला बॉटल पाण्याची ठेवू शकत होतो, छान होती ती पण.
आणि लास्ट ही माझ्याकडे अजून एक छान बॅग आहे. ही मी सध्या लेटेस्ट घेतली आहे आठ दिवसांपूर्वी. ही झूक ब्रँडची आहे बघा, इथे दिसत असेल. तर हा इंडियन ब्रँड आहे. तर ह्याच्यामध्ये जे लेदर आहे तर ते एकदम नॅचरल लेदर आहे, म्हणजे ॲनिमल्सच्या ह्याच्यापासून नाही बनवत लेदर. हा इंडियन ब्रँड आहे बघा. सा सारा अली खान ह्या ब्रँडची ब्रँड ॲम्बेसेडर आहे, तर ती ह्यांचे ॲडव्हर्टाईज करत असते. त्यांचे तुला तुम्हाला पोस्टर पण बघायला मिळतील. आणि ही सेम बॅग मी एल्प्रो मॉलमध्ये पण गेले होते, तिथे पण बघितली होती. मला ते खूप आवडली, तर मी फोटो पण काढला आहे, मी पोस्ट करेल पुढे व्हिडिओमध्ये. तर सेम बॅग मला तिथे खूप आवडली होती. तिथे I think so अडीच एक हजारला होती आणि मला आवडली, पण मी काही घेतली नाही. म्हटलं नंतर नेक्स्ट टाईम आल्यावर घेऊयात. आणि नंतर मी ऑनलाईन झूक झूकच्या ॲपवर पण बघितलं, तर तिथे ऑफर पण होती, मला आवडलेली. तर माझ्या बहिणीने, तिला माहीत होतं मला ही खूप आवडली आहे, कारण ती पण आली होती माझ्यासोबत एल्प्रो मॉलमध्ये. तर तिने मला ही बॅग झूकवरून ऑर्डर केली. तर ही अडीच हजारापर्यंत असेल बघा. खूप मस्त आहे ॲक्च्युली. सो लेदर खूप छान आहे, मला खूप आवडली. हे बघा, खूप म्हणजे खूप मस्त आहे, मला खूप आवडली. त्याच्यात इतके सुंदर सुंदर कलर होते, एकदम लाईट कलर पण होते. मी तुम्हाला दाखवते. क्वालिटी खूप छान आहे पहिली गोष्ट. त्याला लावण्यासाठी इथे बटन पण आहे बघा. आणि हे त्याचे जे बेल्ट आहे ते पण खूप सुंदर आहेत. आतमध्ये हे बघा असे दोन मोठे मोठे कप्पे आहेत, इथे पण एक मध्ये आहे. आतमध्ये पण क्वालिटी एकदम छान आहे. आणि या बॅगसोबत अजून एक असा बेल्ट पण आलेला आहे. खूप मस्त आहे झूक ब्रँडचे बॅग्स, खूप मस्त आहे. मी त्यांच्या स्लिंग ब्लॅ बॅग्स किंवा क्लच पण बघितले ऑनलाईन, किंवा एल्प्रो मॉलला तुम्ही गेलात ना चिंचवडच्या, तर नक्की जा, तिथे खूप खूप अवेलेबल आहेत. तर असा बेल्ट पण आहे त्याला ह्या बॅगसोबत आलेला. तर तुम्ही असं बेल्ट लावून स्लिंग बॅगसारखं पण यूज करू शकता, पण स्लिंग बॅगला जास्त हेवी होईल. तर अशी मी ॲक्च्युली शूटला पण नेली होती. मी ती सुनीती ज्वेलर्सचा एक डेली मंगळसूत्रांचा व्हिडिओ केला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर त्या शूटला जाताना मी ह्याच्यामध्ये माझा कॅमेरा, माझं टिफिन असं सर्व ठेवून मी बघितलं होतं कॅरी करून एक दिवस. मला इतकं छान वाटलं, माझे फुल म्हणजे मला खूप भारी वाटलं, असं वाटलं की एकदम प्रोफेशनल असं यूट्यूबर असल्यासारखं फील झालं. खूप मस्त बॅग आहे. तर ह्यांच्या साईटवर नक्की जाऊन बघा, किंवा एल्प्रो मॉलमध्ये किंवा कोणत्याही मॉलमध्ये झुक ब्रँडला तुम्ही जर विचारलं तिथे मॉलमध्ये गेल्यावर तर तुम्हाला सांगतील ते. खूप मस्त मस्त बॅग्स आहे. क्लचेस असतील किंवा वॉलेट असतील हजार बाराशेपर्यंत आहे, स्लिंग बॅग पण पंधराशेपर्यंत आहे. तर ही नॉर्मल रेंज आहे, तुम्ही दुसऱ्या दुकानांमध्ये पण गेलात तर ह्या रेंजमध्ये मिळेल किंवा ऑनलाईन पण तुम्हाला मिळेल. आणि ह्या बॅग्स ज्या आहेत त्या दोन अडीच हजारांपासून तुम्हाला जसं तुम्ही घ्याल तसं आहे. ही पण खूप छान आहे, मला सगळ्यात माझी आवडती बॅग आहे. आणि बॅगेटची आणि कपरेसीची बॅग आता माझ्याकडे नाही आहे दाखवायला, तर ती मी नंतर कधी व्हिडिओ बनवता तर मी नक्की दाखवेल. त्या पण खूप छान आहेत. त्या पण मी तीन हजार आणि मध्ये घेतली होती कपरेसीची, आणि बॅगेटची मला असं वाटतं चार हजारामध्ये घेतली होती, पण ती मी सेंट्रल मॉलला घेतली होती. ती पण खूप मस्त आहे. आणि आणि ही माझी Backpack आहे. तुम्ही ही माझा दुबईचा व्हिडिओ बघितला असेल शॉपिंगचा, तर त्याच्यामध्ये दुबईला जाण्याच्या आधी मी ही बॅग घेतली होती. ही पण खूप मस्त निघाली ॲक्च्युली. ही पण बॅग खूप छान निघाली ॲक्च्युली. ही मी ॲमेझॉनवरनं घेतली. फुल पैसे वसूल केलेत मी ह्या बॅगचे, फुल पैसे वसूल. मी ही I think so दीड हजाराच्या दरम्यान काहीतरी घेतली होती. तर ह्याच्यामध्ये खूप सारे कलर आहे, तुम्ही नक्की बाय करा. ही Backpack खूप मस्त आहे. हे बघा, मी अशी त्याच्यात माझा कॅमेरा वगैरे असतो आणि मी अशी कॅरी करते खूप. आणि मी पूर्ण दुबई ट्रिपमध्ये ही बॅग घेऊनच फिरत होती. खूप छान आहे, मटेरियल इतकं छान आहे, खूप मस्त आहे. तुम्ही नक्की बाय करा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला, बॅग्सचा बॅग कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याकडे पण असं काही बॅग कलेक्शन आहे का, तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या बॅग आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा. मी वरती दाखवेल कसं दिसतं, तर ते प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.